केज बस स्टॅन्ड येथून फिर्यादीच्या सोन्याची चेनची चोरी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात केज ब केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी सात वाजून एकोणतीस मिनिटांनी केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या दरम्यान पोलिसांनी माध्यमांना माहिती दिली आहे. केज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या केज बस स्टॅन्ड या ठिकाणी आरोपितांनी संगनमत करून फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चेन ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. यामध्ये सुमारे चौतीस हजार रुपयाची सोन्याची चेन होती. म्हणून या प्रकरणी फिर्यादी चंद्रकांत संताराम गुळवे, वय अडुसष्ट वर्ष, व्यवसाय पेन्शनर, राहणार रेणापूर, जिल्हा लातूर यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात कलम तीनशे तीन दोन भारतीय न्यायसंहिता नुसार केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती केज पोलिसांच्या वतीने देण्यात आली असून याचा पुढील तपास पोलीस हवालदार चौधरी हे करत आहेत.